पतसंस्थेची आजची आपली ही 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसाधारण सभेचा जो एक विषय असतो तो म्हणजे संस्थेने पूर्ण वर्षभरामध्ये केलेलं काम, वर्षभरामध्ये केलेलं संस्थेचं लेखाजोखा हा आपल्या सर्व खातेदारांच्या समोर, आपल्या भागधारकांसमोर, संस्थेवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्या समोर आपण ठेवला पाहिजे. त्याला आपण वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणतो. जे फायनान्शियल इयर असतं आपलं, म्हणजे 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या वर्षभरामध्ये संस्थेने जी प्रगती केलेली आहे, संस्थेने जे काम केलेलं आहे, ते आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर आपण ठेवलं पाहिजे. यालाच वार्षिक सर्वसाधारण सभा आपण नेहमी म्हणत असतो. मित्रांनो, तुम्हा सर्वांना सांगताना अतिशय आनंद होतो की 22 वर्षपूर्वी श्री मुंगसाजी महाराज पतसंस्थेचं रोपटं आमचे उपाध्यक्ष मुरलीसेठ अग्रवाल, आमचे सर्व संचालक मंडळ आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादानं हे रोपटं आम्ही 22 वर्षपूर्वी चिखली शहरामध्ये लावलं. हे रोपटं लावत असताना सुरुवात होती, 40-45 पतसंस्था चिखली शहरामध्ये काम करत होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये या पतसंस्थेची सुरुवात आपण केली आणि 2003ला सुरू झालेली पतसंस्था हळूहळू पुढे जात आज 2025मध्ये जवळपास 22 वर्ष या संस्थेला पूर्ण झाले. पतसंस्था महाराष्ट्रामध्ये अनेक आहेत. 16-16.5 हजार पतसंस्था या महाराष्ट्रामध्ये काम करतात. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा या संपूर्ण जर आढावा आपण जर घेतला तर त्यामध्ये जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा नंबर आपला लागतो आणि त्यात पण विशेष करून चिखलीचा नंबर लागतो की चिखलीमध्ये सुद्धा सर्वात जास्त पतसंस्था आहेत. एक सहकाराची माहेरघर, सहकाराची पंढरी म्हणून चिखलीला ओळखलं जातं आणि या चिखलीमध्ये सुरू झालेली आपली मुंगसाजी महाराज पतसंस्था. तुम्हाला या पतसंस्थेचा जो वर्षभराचा आलेख असेल, वर्षभराचं काम असेल किंवा जवळपास 10 वर्षाचं जो संस्थेचा नफा आणि ठेवी आहे याचा आलेख आपण या ठिकाणी या डाव्या हाताला लावलेला आहे. यावरून या संस्थेची प्रगती तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येते. तरीसुद्धा एक ठळक आकडे तुमच्या सर्वांच्या समोर ठेवताना मला अतिशय आनंद होतो की पतसंस्थेचं 3 वर्षाचं जर आपण अभ्यास केला, म्हणजे मुंगसाजी महाराज पतसंस्थेची 22-23मध्ये जर आपण ठेवीचा विचार केला तर 138 कोटी रुपयाच्या ठेवी आपल्या ह्या 22-23मध्ये होत्या. 23-24चा जर विचार आपण केला तर 177 कोटी रुपयाच्या ठेवी आपल्या ह्या 23-24मध्ये होत्या आणि या फायनान्शियल इयरला या 24-25मध्ये त्या ठेवी 215 कोटी रुपयाच्या होत्या. 31 मार्च 2000 25चा जर आपण विचार केला तर 215 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या आणि आजच्या तारखेतला जर आपण विचार केला तर तब्बल 245 कोटी रुपयाच्या ठेवी आपल्या या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणजे या 3 वर्षाचा जर आपण विचार केला, अशोक भाऊ या ना वरतं, अशोक भाऊ पडगान या, डॉक्टर भुसारी साहेब या, म्हणजे या 3 वर्षामध्ये जर आपण सहज जर एक अंदाज घेतला तर भाऊ दरवर्षी एक 35 ते 40 कोटी रुपयाची वाढ ही फक्त डिपॉझिट्समध्ये होती आहे. 35-40 करोड रुपये दरवर्षी आपले वाढत आहेत. या मार्चपासून जर आपण आतापर्यंत जर विचार केला तर जवळपास तब्बल 30 कोटी रुपयाची वाढ आपली या 6 महिन्यामध्ये झालेली आहे. या 6 महिन्यामध्ये 30 करोड रुपयाचं डिपॉझिट्स आपले वाढलेलं आहे आणि आज जवळपास 245 कोटी रुपयाचं डिपॉझिट्स आपल्या ठिकाणी आहे. कर्जाचा जर विचार केला आपण तर 143 कोटी रुपयाचं कर्ज वाटप आपलं झालेलं आहे. आपण जर यावर्षीचा नफा जर विचार केला तर जवळपास 5 कोटी रुपयाचा ढोबळ नफा आपल्या या संस्थेला झालेला आहे. 5 करोड रुपयाचा नफा या संस्थेला यावर्षीचा एक ढोबळ नफा आपला हा यावर्षी झालेला आहे. संस्थेच्या अनेक गोष्टी सांगता येतील. सहकार खात्याचा नियम आहे की संस्थेचं थकीचं प्रमाण हे 5%पेक्षा कमी पाहिजे. आपलं लगातार 22 वर्षाचा जर इतिहास बघितला आपण, संस्था जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून जर आपण बघितलं तर 22 वर्षामध्ये आपलं थकीतचं प्रमाण 5%पेक्षा जास्त एकाही वर्षी गेलेलं नाही आहे. दरवर्षी 5%च्या आतमध्ये आपलं थकीतचं प्रमाण असतं. याही वर्षी आपलं थकीतचं प्रमाण जवळपास एक 3.5-4% त्या ठिकाणी आलेलं आहे. संस्थेची जी मजबूत गोष्ट असती ती म्हणजे संस्थेचा निधी. जवळपास तब्बल 20 कोटी रुपयाचा निधी हा संस्थेकडे आज रोजी आहे. म्हणजे मग ते शेअरमध्ये असतील, बिल्डिंग फंडमध्ये असतील, विविध जी बॅलन्स शीटला आपण जी आकडेवारी घेतो त्यामध्ये जर आपण विचार केला तर तब्बल 20 कोटी रुपयाचं निधी आज आपल्या या संस्थेकडे त्या ठिकाणी आहे. गुंतवणूक जर आपण विचार केला तर तब्बल 95 कोटी ते 100 कोटीच्या आसपासची गुंतवणूक आपली विविध बँकांमध्ये झालेली आहे. मग काही अर्बन बँकांमध्ये असतील, काही पतसंस्थांमध्ये असतील, काही स्टेट बँक असेल, सेंट्रल बँक असेल, म्हणजे विविध ठिकाणी आपण जी गुंतवणूक केलेली आहे ती 95 कोटी ते 90, 95 ते 100 कोटीच्या आसपास आपली गुंतवणूक ही इतर संस्थांमध्ये त्या ठिकाणी ठेवलेली आहे. एक अतिशय मजबूत पाया या संस्थेचा आहे, तो याच्यातून तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. सभासद आपल्या या पतसंस्थेचे त्या ठिकाणी झालेले आहेत. 50,000च्या पुढे आपले ठेवीदार आहेत आणि 10,000च्या पुढे आपले संस्थेचे कर्जदार आहेत. अशा पद्धतीचं काम आपलं या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. 50,000 लोकांपेक्षा जास्त लोकांचं डिपॉझिट्स या पतसंस्थेमध्ये त्या ठिकाणी आहे. त्या म्हणजे फक्त मुंगसाजी महाराज पतसंस्थाच नाही, तर आपल्या ज्या दोन्ही तिन्ही संस्था आहेत, म्हणजे आपली ती मग जागृती महिला अर्पण असेल, आपलं सरस्वती नर्सिंग कॉलेज असेल, या सगळ्या संस्थांचा जर विचार केला तर भाऊ आपल्याकडे आता जवळपास 300 कर्मचारी झालेले आहेत. 300 तरुणांना, 300 तरुणींना, 300 लोकांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी या पतसंस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. एक रुपयाचंही डोनेशन कोणाकडनं आजपर्यंत कधी कधी या संस्थेनं कोणाकडनं एक रुपया पण न घेता सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या गरीब लोकांना एक नोकरी, एक रोजगार देण्याचं काम या सर्व संचालक मंडळाने, आमच्या सर्व सहकारी मित्रांनी त्या ठिकाणी घेतलेले आहे. संस्थेची अतिशय मोठी बाजू म्हणजे संस्थेची स्वतःची इमारत आहे. जवळपास आज 7-8 करोड रुपयाची स्वतःची संस्थेची इमारत झालेली आहे. चिखलीच्या MIDCमध्ये संस्थेचं एक अतिशय मोठं गोडाऊन जवळपास आपण 10 वर्षापूर्वी बांधलेलं आहे. त्या गोडाऊनमध्ये सुद्धा चांगला एक उपयोग होतो. आपण सुद्धा तिथे आता एक मालतारण ठेवतोय. यावर्षी आपण एकलाऱ्याला ग्रामसेवा सोसायटीचं जे गोडाऊन असतं एकलाऱ्याचं, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि इथून पुढे आणखीन आपण आता जिल्ह्याभरामध्ये विविध ठिकाणी गोडाऊन्स भाड्यानं घेऊन आणि आपले स्वतःचे पण गोडाऊन आपण येणाऱ्या काळात बांधणार आहे. आणि त्या माध्यमातून सुद्धा एक मोठं नेटवर्क, एक मोठं गोडाऊनचं म्हणजे माल साठवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण एक मोठी योजना त्या ठिकाणी राबवणार आहे. ती सुद्धा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी राबवणार आहे. अतिशय पाण्याचं वातावरण होतं. कालचा पाऊस एवढा झाला की इथे आपण जिथं बसलेलो इथे आज सकाळी खूप सारं मटेरियल टाकावं लागलं, एवढा पाऊस रात्री झाला. परंतु संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस होऊन सुद्धा आपण सर्वजण आमच्या विनंतींना मान दिला. आपण सर्वजण या पतसंस्थेच्या या आमसभेला आपण त्या ठिकाणी आलात. तुमचं मनापासून मी सर्वांचा आभार मानतो. आज या पतसंस्थेला आमचे जिल्ह्यातले सर्व शाखेंचे सर्व सल्लागार मंडळी आलेत, सर्व खातेदार आलेत. चिखलीमधले सुद्धा आमच्या आमच्या संस्थेवर प्रेम करणारे अनेक सहकारी मंडळी या ठिकाणी आली. त्या सर्वांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तुमच्या सर्वांचा आभारसुद्धा मानतो. त्याच पद्धतीने आपण आता ज्यांचा सत्कार या ठिकाणी घेतलेला आहे ते श्री शेळके सर, जे नित्यानंद सेवा प्रकल्प म्हणून 13 वर्षापासून हिवरा आश्रमजवळ चालवतात. जवळपास 60 मुलांचं संगोपन ते स्वतः शिक्षक आहे जिल्हा परिषदेला, पण ते स्वतः 60 मुलांचा सांभाळ अनेक वर्षापासून करतात. त्यांना अनेक लोकांची मदत होती, सहकार्य होतं. त्या मदतीच्या माध्यमातून एक जिल्हा परिषदेचा शिक्षक अतिशय अनाथ लोकांना, अनाथ मुलांना सांभाळतायत. अतिशय खूप मोठी गोष्ट आहे. आज आपण शेळके सरांचा या ठिकाणी सन्मान केला आणि संस्थेच्या वतीनं एक फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना एक संस्थेच्या वतीनं एक 11,000 रुपयाचं त्या त्या सर्व मुलांच्या संगोपनासाठी आपण त्या ठिकाणी दिलेत आणि सरांनीसुद्धा ते स्वीकारलेत. त्याबद्दल सरांचंसुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आज आपण राहुल भाऊंच्या भाषणाच्या नंतर ज्या शाखांनी आमच्या विविध ज्या आमच्या ज्या ब्रँचेस आहेत, 17 ब्रँचेसमधून ज्या ज्या ब्रँचेसचं काम चांगलं आहे त्यामधून आपण 3 ब्रँचेसला आपण दरवर्षी बक्षीस देत असतो. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक. या 17 शाखांमधून आपण 3 शाखांची त्या ठिकाणी निवड केलेली आहे की ज्या शाखा अतिशय उत्कृष्ट त्या ठिकाणी काम करतात. त्यामध्ये आपल्याला तिसरा क्रमांक जो आलेला आहे तो देवगावराजा शाखेचा आलेला आहे. त्या शाखेचे व्यवस्थापक, सर्व सल्लागार मंडळी आणि त्यांचंसुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. 2 नंबरची शाखा जी आहे ती डोणगाव शाखा आहे की ज्या शाखेचं सुद्धा काम अतिशय चांगलं आहे, ठेवी चांगल्या आहेत आणि हायेस्ट गोल्ड लोन आहे. जवळपास 70 ते 80% गोल्ड लोनचं वाटप त्यांचं आहे आणि ती चांगलं काम त्यांचं आहे. त्या दुसऱ्या नंबरच्या शाखेचे डोणगावचं व्यवस्थापक दांदडे आणि त्यांच्या सर्व टीमचं सुद्धा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि ज्यांचं सतत नेहमी प्रथम क्रमांक ज्या शाखेचा नेहमी येत असतो ती म्हणजे जानेफळची शाखा. जानेफळच्या शाखेचे सर्व सल्लागार मंडळी, त्या ठिकाणचे आमचे व्यवस्थापक हिवरकर आणि त्या सर्व टीमचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगलं काम आमच्या जानेफळ शाखेचं आहे. जानेफळ शाखेमध्ये भाऊ जवळपास 15 वर्षापासून मला आठवत नाही की कुठली केस थकलेली असेल. काय असेल थकीचं प्रमाण, एक 5-25 हजार रुपये जर फक्त थकलेले असतील तर एकही कर्ज केस जानेफळ शाखेची 10 वर्षापासून कधी थकलेली नाही आहे. डिपॉझिटचा फ्लोसुद्धा त्यांचा अतिशय चांगला आहे, म्हणजे हायेस्ट डिपॉझिट त्यांचा आहे. आणि सर्वच गोष्टीत मग ते संस्थेमध्ये ज्या ज्या गोष्टीमध्ये व्यवहार होत असतात ते सर्वच काम त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम आहे. या तिन्ही शाखेचे व्यवस्थापक आणि सर्व कर्मचाऱ्यांचं आणि सल्लागार मंडळींचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी बोलायच्या होत्या, परंतु वेळ खूप झालेला आहे. संस्था इथून पुढे काम करत असताना सामाजिक क्षेत्रात पण सुद्धा आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे अनेक योजनांवर आपण सुद्धा विचार करतोय. आमच्याच मागच्या आठवड्यामध्ये जी संचालक मंडळाची बैठक झाली त्यामध्ये सुद्धा आम्ही काही गोष्टींवर चर्चा केली. निश्चित स्वरूपात येणाऱ्या वर्षभरामध्ये या समाजाचं देणं आपण लागतो. आज परमेश्वराच्या कृपेने, मुंगसाजी महाराजाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ही संस्था आज भरभराटीस आलेली आहे. पण आपलं सुद्धा काम, आपलं सुद्धा दायित्व आहे या समाजासाठी. त्या दृष्टिकोनातून आपण सुद्धा काही गोष्टी त्या ठिकाणी करणार आहोत. येत्या वर्षभरामध्ये अनेक गोष्टी आपण त्या ठिकाणी उभ्या करू आणि त्या सर्व गोष्टींचा समाजाला उपयोग होईल अशा पद्धतीचं काम आपण त्या ठिकाणी करू. खरोखर मी तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय राहुल भाऊंना सुद्धा आज बहुतेक दिल्लीला जायचं आहे, परंतु भाऊंना सुद्धा विनंती केली, भाऊसुद्धा त्या ठिकाणी थोडं उशिरा म्हणजे लवकर येऊन ते सुद्धा त्यांनी सुद्धा आज पूर्ण वेळ आपल्याला दिला, त्याबद्दल आदरणीय राहुल भाऊंचं, त्याचप्रमाणे बाहेरगावरून सुद्धा आमच्यावर प्रेम करणारी सर्व सहकारी मंडळी, सर्व आमच्यावर विश्वास ठेवणारी सहकारी मंडळी, राजकीय सामाजिक क्षेत्रातले काम करणारी सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी आली, तुमचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आपण सर्वजण अतिशय पाण्याचं वातावरण असताना सुद्धा या संस्थेवर प्रचंड प्रेम करता, तुमच्या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि तुम्हाला संस्थेचा अध्यक्ष म्हणून एक विश्वास देतो की तुम्ही जो प्रचंड विश्वास या संस्थेवर टाकताय, या संस्थेच्या संचालक मंडळावर टाकताय, तुमच्या विश्वासाला कधीही तडा ही संस्था आणि या संस्थाचे संचालक मंडळ जाऊ देणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. पुन्हा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
सर, आपलं नाव?
दीपक हिवरकर, शाखा जानेफळ.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी आपल्या शाखेला सन्मानित केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
या ठिकाणी आपल्या शाखेनं सर्वोत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यासाठी आम्ही दरवर्षी डिपॉझिटमध्ये वाढ, NPA कसं कमी राहील, थकीतचं प्रमाण झिरो कसं राहील, याच्यावर कार्य करत असतो नेहमी.
अच्छा, बरं, अध्यक्षांबद्दल काय सांगणार?
आमचे अध्यक्ष एकदम चांगले त्यांची वागणूक आहे. तसंच त्यांचं ध्येय धोरणे संस्थेच्या हिशोबाने उत्कृष्ट असतात. भविष्यात आपली संस्था प्रगती कशी करेल यासाठी त्यांचे नेहमी प्रयत्न असतात.
सर, आपलं नाव?
भगवान इंगळे, शाखा देऊळगाव राजा.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी आपल्याला जे शाखेला सन्मानित केलेलं आहे त्याबद्दल काय सांगणार?
शाखेला सन्मानित केलंय त्याबद्दल सांगायचं झालं तर शाखेचं नियोजन, कर्ज वाटप, वसुली आणि NPA होणार नाही याची कशी दक्षता घेतली जाईल यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्याकरिता आमची निवड झाली. दीपक भाऊ देशमाने सर्वव्यवस्थापक ठेंगसाहेब यांनी जी निवड केली त्या निवडीनुसार आम्हाला हे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे.
पुढचा संकल्प काय असेल आपला?
भविष्यात अजून दुसरा किंवा पहिला क्रमांक कसा मिळेल व उत्कृष्ट काम अजून यापेक्षा जास्त चांगलं कसं करता येईल यासाठी प्रयत्न करू.
सर, आपलं नाव?
निलेश दांदडे, शाखा डोणगाव.
बरं, आज या ठिकाणी आपल्याला जो सन्मान या ठिकाणी मिळालेला आहे, सत्कार झालेला आहे आपल्या शाखेच्या, त्याबद्दल काय सांगणार?
सर, याच्याबद्दल सांगायचं झालं तर आमच्या ठेवीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि NPA आणि आमचं सगळ्यात महत्त्वाचं कर्ज वाटपमध्ये गोल्ड लोन हे सगळ्यात जास्तीत जास्त आमच्या संस्थेनं वाटलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या शाखेचा दुसरा क्रमांक आहे.
पण संचालक मंडळ अध्यक्ष या ठिकाणी हे जे आपलं या ठिकाणी अविरतपणे या ठिकाणी संस्था वाढवण्यासाठी आणि लाभधारक आणि भागधारकांसाठी या ठिकाणी जो प्रयत्न करते त्यांच्याबद्दल काय सांगणार?
त्यांच्याबद्दल सांगायचं झालं सर तर आम्ही विविध प्रकारची मार्केटिंग, व्यवसाय वाढीसाठी आपण खातेधारकासाठी मोठ्या प्रमाणात वाढ करायची, आपल्या बँकेबद्दलच्या सुविधा, ज्या सेवा आहेत त्या सगळं कस्टमरपर्यंत घरापर्यंत सांगण्याचे प्रयत्न करतो.